नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे देवेंद्र फडणवीस मराठा समाजाला घाबरतात की काय, असाच आजचा विषय आहे. म्हणजे बघा, देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांना साडेतीन वर्षे जेलमध्ये टाकलं दोन हजार चौदाच्या नंतर. त्यानंतर त्यांनी जे वादा केला होता की अजित पवारांना देखील जेलमध्ये आम्ही टाकू, तो काय पूर्ण केलेला नाही. म्हणजे त्याच्यावरूनच असं वाटतंय की अजित पवारांसकट म्हणजे मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस घाबरतात. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमी मराठा समाज आणि ओबीसी समाजाच्या अवतीभोवती फिरतं. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची सर्वाधिक लोकसंख्या आहे असं म्हटलं जातं, परंतु मराठा समाजापेक्षा जास्त ही ओबीसींची लोक ओबीसींची संख्या महाराष्ट्रामध्ये, ओबीसींचा मतदार महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. परंतु मा ओबीसींचं एकत्रीकरण नसल्यामुळं मराठा समाजाची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये नेहमी येते. जिकडे जाईल तिकडे आपण पाहतो की मराठा समाजाचा आमदार, खासदार, ग्रामपंचायत सदस्यापासून सगळे तेच आहेत. परंतु आता ओबीसी जागरूक झाला. ओबीसी जागरूक करण्यामागे देखील भारतीय जनता पक्षाचाच हात आहे असं म्हणावं लागेल. बघा, देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस त्यांनी सोबतीला चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा इतर नेते असतील, बऱ्याच जणांना सोबत घेतलं. परंतु त्या पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजानं सळो का पळो करून सोडलं होतं. आता त्यानंतर जी दुसरी इनिंग झाली देवेंद्र फडणवीस यांची, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री राहिले, च एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं तर अजित पवार यांना देखील उपमुख्यमंत्री केलं होतं. तर बघा, दोन हजार चोवीस ची जी इनिंग आहे आता यावेळी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस झाले, उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार झाले आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. मुख्यमंत्री जरी देवेंद्र फडणवीस असले तरी दोन उपमुख्यमंत्री नेमून देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाचा रोष हा कमी करण्याचा प्रयत्न केला. परंतु मराठा समाजाची एवढी मोठी संख्या असताना देखील मराठा समाजाचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होत नाही, हे मराठा समाजाला कुठंतरी वाईट असं वाटल्यासारखं होतंय. आपण अनेक वेळा बघितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अनेक वेळा मोठमोठे आंदोलन केले जातात. तसंच जरांगे पाटील यांना देखील हे देखील आपण यांचं देखील भाष्य ऐकलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एकेरी शब्दामध्ये कसा उल्लेख आणि टीका टिप्पणी केली जाते हे देखील आपण पाहिलेलं आहे. बघा, महाराष्ट्रात राहून मराठा समाजाचं साम्राज्य असताना हे साम्राज्य नेस्तनाबूत करून म्हणजे बघा ईडीचा धाक अजित पवार असतील, रामराजे निंबाळकर असतील, शरद पवार असतील किंवा मोहिते पाटील, महाराष्ट्रातली जेवढी बी राज राजकारणातली राजघराणी आहेत या सगळ्यांना ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून देवेंद्र फडणवीस यांनी गप्प केलं होतं, केलेलं आहे. पण तरी देखील त्यांना असं वाटतंय की मराठा समाज हा आपल्याला अजून देखील डुईजड आहे आणि हा सगळा समाज जर एकत्र झाला तर मात्र आपल्याला हे बाजूला सगळे मिळून करतील. या कारणामुळेच देवेंद्र फडणवीस खरं पाहता मराठा समाजाला घाबरतायत. म्हणून त्यांनी मराठा समाजाचे जे मोठे मोठे नेते आहेत, जसं अजित पवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, एकनाथ शिंदे असतील, अशा बऱ्याच जणांना सोबत घेऊन सरकार बनवलेलं. भलेही सरकारमध्ये मराठा समाजाचे मंत्री कमी असतील, ओबीसीचे जास्त आहेत, कारण की सरकार जे आलंय हे पूर्णतः ओबीसीच्या जीवावरती आलंय हे देखील भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आहे. म्हणून ओबीसी मंत्र्यांची संख्या अधिक आहे आणि मराठा मंत्र्यांची संख्या कमी आहे. परंतु देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला घाबरतात हेही तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Mara B K P twenty four Marathi, Indapur, Pune.